ज्यांना संघ माहीत नाही, ज्यांना संघाची वैचारिक बैठक नाही. रामभाऊ म्हाळगीतही काही विद्वानांना बोलावलं जातं जे उदय निरगुडकरांसारख्यांच्या पासंगालाही पुरणार नाहीत, पण ते तिथे सादर निमंत्रित असतात. <laughs> आता एकंदर काय तर सिस्टीममध्येच गडबड झाली. अनेक जण बोलतात अटलजी अडवाणींचा तो भाजप आता राहिला नाही, ज्योत ज्योतीला मिळून गेली, माती मातीलाही, कृष्णाकाठी कुंडल आता पहिले उरले नाही, असंच काहीसं वातावरण पसरलंय. थंबनेल पाहून अनेक जण चक्रावले असतील आपल्या आजच्या व्हिडिओचं थंबनेल. तर काही चाणाक्ष लोक समजून गेले असतील मला नेमकं काय बोलायचं आहे. या शीर्षकात बरेच गहिरे अर्थ दडलेले आहेत मित्रांनो. वापरा आणि फेकून द्या नीतीचा अनेकांना आलेला अनुभव, कुणाबद्दल बोलतोय तुमच्या लक्षात आला असेल, हा अनुभव या शीर्षकातून ध्वनित होणार आहे. माझा हा एपिसोडही वादग्रस्त या कॅटेगरीत टाकून त्याला दाबला जाऊ शकतो हे मला माहिती आहे, पण तरीही मी बोलणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. मी आजचं विवेचन अगदी थोडक्यात मांडून संपवणार आहे, कारण मला आलेला एक अनुभव तुम्हाला सांगायचा आहे, दुसरं काही नाही आहे याच्यामध्ये. लोकसभा निवडणुकांचा प्रचार एका बाजूला जोरदार सुरू होता. घटना सांगतोय, त्याच्या साधारणतः 15 दिवस आधी भाऊंचं एक नवं पुस्तक अश्वमेध 2024 छापून तयार झालं होतं. भाऊंच्या ऐरोलीतल्या घरी अशाच एका संध्याकाळी भाऊंना भेटायला गेलो होतो, तेव्हा त्यांनी त्यातली एक कॉपी मला दाखवली. मी सहज ते पुस्तक चाळलं, मला वाटलं ती कॉपी मलाच दिली भाऊंनी, म्हणून मी ते पुस्तक माझ्या बॅगेत टाकणार होतो. एवढ्यात भाऊ म्हणाले की अरे ती सॅम्पल कॉपी आहे, पुस्तकांची डिलिव्हरी अजून व्हायची आहे. पण त्या पुस्तकाचा आशय मी वरवर चाळल्यानंतर लक्षात आला होता मला. पुढे त्याच पुस्तकाच्या प्रकाशनाच्या निमित्तानं त्या पुस्तकातल्या मुद्द्यांवर प्रकाश टाकणाऱ्या भाऊंच्या मुलाखतींचे कार्यक्रम मुंबईतल्या बोरिवलीत, मुलुंडमध्ये, विलेपार्ल्याला, नंतर पुणे, सातारा, कोल्हापूर, गडहिंग्लज अशा पश्चिम महाराष्ट्रात देखील पार पडले. हे कार्यक्रम स्थानिक हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी, संघविचाराच्या कार्यकर्त्यांनी आणि भाजपाशी कुठे ना कुठे संबंध असणाऱ्या गटांनी, सांस्कृतिक मंडळांनी आयोजित केल्या होत्या. आता यामागे फार मोठं काही असं रॉकेट सायन्स नव्हतं किंवा फार मोठे उदात्त विचार किंवा वाचन चळवळ वाढवणं असे हेतू तर अजिबातच नव्हते. लोकांमध्ये पुन्हा मोदीच का किंवा मोदीच का जिंकून येणार आहेत, कसे जिंकून येणार आहेत, त्यांनी दिलेला अबकी बार 400 पारचा नारा कसा सत्यात उतरणार आहे हे ठसवणं हाच मूळ मुद्दा होता. हे कार्यक्रम खरंच हेक्टिक असतात. प्रवासात वाया जाणारे 12-12, 15-15 तास तुमची परीक्षा घेणारे असतात, कारण या वाया गेलेल्या वेळेमध्ये आमच्यासारखे यूट्यूबर्स किमान 2-3 व्हिडिओचा रतीब सहज पाडू शकतात.
ज्या कामामधून सध्या आम्हाला उत्पन्न मिळतं ते व्हिडिओ न करता लष्कराच्या भाकऱ्या भाजण्याची खुमखुमी आम्हाला का बरं येते, तर अशा सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये आमचे प्रेक्षक आम्हाला प्रत्यक्ष भेटतात, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्यांच्याकडून केलं जाणारं कौतुक, त्यांच्याकडून मिळणारा मानसन्मान हा आयुष्यातला सगळ्यात मोठा सन्मान वाटत असतो आमच्यासारख्यांना. त्यात भाऊंसोबत जास्तीत जास्त वेळ घालवत त्यांच्या अनुभवांचे किस्से ऐकणं यासारखी दुसरी पाठशाळा नाही आहे हो पत्रकारांसाठी. तर असा हा दौरा सुरू असताना साताऱ्यातला कार्यक्रम आटोपला आणि आयोजकांनी आम्हाला स्थानिक कार्यकर्त्यांपैकी एकाच्या घरी रात्रीच्या भोजनाला नेलं. साताऱ्यातच नाही तर आम्ही जिथं जातो, जिथं जिथं जातो तिथं तिथं सगळीकडेच सारेच जे आहेत ते संघ परिवारातले लोक भेटतात. त्यामुळे या मंडळींच्या घरी अगदी घरच्यासारखं आपल्या माणसांकडून स्वागत केलं जातं. तर साताऱ्यात जिथं आम्ही भोजनासाठी पोहोचलो होतो तिथे आधीच मंत्री चंद्रकांतदादा पाटील उपस्थित होते. मग काही वेळानं ज्येष्ठ पत्रकार uday nirgudkar आले. या सगळ्यांशी गप्पा टप्पा करत भोजन झालं. त्या गप्पांच्या ओघात असं समजलं की उदयजी हे सुद्धा महाराष्ट्रभर फिरत व्याख्यानांचे कार्यक्रम करतायत. आम्ही मुंबईत 2-4 कार्यक्रम केले, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात कार्यक्रम केले. पण uday nirgudkar हे 15 डिसेंबरपासून, म्हणजे आम्ही भेटलो तो मे महिना होता, म्हणजे जवळपास 6 महिने आधीपासून हा माणूस हजारो किलोमीटरचा प्रवास करत सकाळी 6 म्हणा 7 म्हणा रात्रीचे 12-12 1-1 वाजेपर्यंत अनेक मतदारसंघातलं सुप्त जनमत जागवण्याचा प्रयत्न करणारी व्याख्यानं देत हिंडतोय. परत कुठे व्यापाऱ्यांच्या मित्रमंडळांसमोर, कुठे डॉक्टर्स, वकील, कॉर्पोरेटसमोर, ते अगदी गावखेड्यातल्या सामान्य कार्यकर्त्यांसमोर uday nirgudkar हे वेगवेगळ्या विषयांवर मोदी सरकारच्या मागच्या 10 वर्षातल्या अचिव्हमेंट्स मांडत होते. प्रत्येक क्षेत्रातले बारकावे हे त्या त्या क्षेत्रातल्या मंडळींना समजावणं, नुसतं राजकारण नाही तर समाजकारण आणि अर्थकारण, ते अगदी परराष्ट्र व्यवहारावरही अधिकारवाणीनं अभ्यासपूर्ण व्यक्त होणारा एक प्रभावी वक्ता जो उदय निरगुडकरांच्या रूपानं महाराष्ट्र भाजपासाठी सलग 6 महिने प्रवास करत होता. जेवणाच्या पंक्तीत विषय निघाला म्हणून मला समजलं की त्या प्रवासादरम्यान मोजून 6 वेळा आपल्या ठाण्यातल्या घरी जेवले होते. कुठल्याही कुटुंबवत्सल माणसाला जसं वाटतं त्याप्रमाणे प्रत्येकालाच वाटतं की किमान रात्रीचं जे भोजन आहे, जेवण आहे, आपल्या कुटुंबियांसोबत व्हायला हवं. पण काही ध्येयवेडी माणसं अशी असतात की जी ज्यांच्यावर पडलेली जबाबदारी पेलताना आपल्या कुटुंबाला देखील विसरून जातात. निरगुडकरांना भेटल्यानंतर मला ते प्रकर्षाने जाणवलं. 1948 सालच्या गांधीवादानंतर होरपळलेल्या ब्राह्मण कुटुंबांपैकी अनेक असंख्य कुटुंब जी आहेत ब्राह्मण कुटुंब, ती होरपळली होती. त्या कुटुंबांपैकी एक हे निरगुडकरांचं कुटुंब. उदय निरगुडकरांच्या पंजोबाचं नाव नथुराम होतं. ते हे मला कसं कळलं तर मागे कुठेतरी मी त्यांच्याच एका व्याख्यानात ऐकले, एक व्हिडिओ होता यूट्यूबवर, त्यात त्याचा तसा उल्लेख झालेला आहे. आता एकतर ब्राह्मण, त्यात नाव नथुराम म्हटल्यावर पुढची हकीकत मी सांगायला नकोच आहे. पण त्या दर्दभऱ्या कौटुंबिक इतिहासाची पार्श्वभूमी असलेल्या उदय निरगुडकरांनी स्वतःचं व्यक्तिमत्व म्हणा किंवा त्यांचा जो बहुआयामी वावर आहे तो वावर म्हणा, हे सारं आमच्यासारख्या ज्युनियर विश्लेषकांसाठी, पत्रकारांसाठी एखाद्या युनिव्हर्सिटीसारखंच आहे.
पण हा एवढा मोठा माणूस निवडणुकीच्या प्रचार काळात पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रभर फिरतोय. मी एवढा मोठा माणूस का म्हणतोय, तर अनेक बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या संचालक पदावर काम केलेला एक कॉर्पोरेट, एक सेफॉलॉजिस्ट, निवडणूक तज्ज्ञ, प्रसिद्ध मुलाखतकार, एका मोठ्या चॅनलचा संपादक, अभ्यासू पत्रकार अशा अनेक भूमिका निभावत आपलं नाणं खणखणीत वाजवून दाखवलेला हा मराठी माणूस मोठाच म्हणायचा की. निरगुडकर हे सगळं का करत फिरत होते? पैसे मिळतात म्हणून? अजिबात नाही. संघाचा स्वयंसेवक हा संघकार्य करताना स्वतःच्या खिशाला चाट लावून काम करत असतो, पैसे कमवण्यासाठी नाही. त्यात निरगुडकर हे तर तिसऱ्या पिढीतले संघ स्वयंसेवक, आजोबा, वडील, नंतर हे स्वतः. आज संघ शंभरीकडे वाटचाल करत असताना या अशा सच्चा स्वयंसेवकांचं योगदान आपल्या लक्षात येतं का संघ शतकाकडे वाटचाल करतो. आणि एवढी वाटचाल होत असतानाही एवढा प्रभावी आहे संघ, त्यामागेही अशी सचोटीनं काम करणाऱ्या स्वयंसेवकांची संघशक्ती उभी आहे. त्यामुळं स्वयंसेवक जे काही करत असतो त्याला आजच्या भाषेत थँकलेस जॉब म्हटलं जातं, ना चिराणा पणती असं त्या कामानंतरचं मूल्यमापन होत असतं. पण त्याबद्दल स्वयंसेवकाला ना खेद ना खंत एवढंच वाटत आलं आहे आजवर. उदय निरगुडकरांसारखे असंख्य स्वयंसेवक भारतीय जनता पक्षाच्या विजयासाठी असे पडद्याआडून झटले असतील. मी किंवा भाऊ जाहीर कार्यक्रमांमधून लोकांसमोर येत होतो, जसं कौतुक स्वीकारत होतो तसंच ट्रोलिंगही स्वीकारत होतो. निकालानंतर अश्वमेधाला घोडा लागला का ही जळजळीत कमेंट आजही माझ्या डोक्यातून जात नाही आहे. असो, हे तर होतच राहतं, पण खरोखरच हा थँकलेस जॉब करत असताना सरतेशेवटी कुणीतरी ओझरती दाद दिली, कौतुक नाही केलं तरी चालतंय, पण तुम्ही केलं बुवा, you did it असं म्हटलं तरी पुरेसं असतं. निरगुडकरांच्या बाबतीत तेही झालं नाही. मी मुद्दाम उदय निरगुडकर यांचं उदाहरण देतोय जे प्रातिनिधिक आहे. हा थँकलेस जॉब असंख्य अनाम स्वयंसेवकांनी पार पाडलाय, पण त्यांनाही कोणी ॲप्रिशिएट केलेलं नाही. साधं नावही कोण घेत नाही, thank you म्हणणं तर लांब राहिलं. या तुलनेत अचानक रातोरात प्रसिद्धीच्या झोतात आलेले अनेक लोक, अगदी काल परवा भाऊंना लिगल नोटीस पाठवून जगभर प्रसिद्ध झालेले लोक तसे भाग्यवान म्हणायचे, ज्यांना संघ माहीत नाही, ज्यांना संघाची वैचारिक बैठक नाही. रामभाऊ म्हाळगीतही काही विद्वानांना बोलावलं जातं जे उदय निरगुडकरांसारख्यांच्या पासंगालाही पुरणार नाहीत, पण ते तिथे सादर निमंत्रित असतात. <laughs> आता एकंदर काय तर सिस्टीममध्येच गडबड झाली. अनेक जण बोलतात अटलजी अडवाणींचा तो भाजप आता राहिला नाही, ज्योत ज्योतीला मिळून गेली, माती मातीलाही, कृष्णाकाठी कुंडलं आता पहिले उरले नाही, असंच काहीसं वातावरण पसरलं आहे. पण आजही जे संघकार्यात दक्ष आहेत त्यांना विसर्जित करून तुमचा राजकीय पक्ष बाळसं धरेल का, याचा विचार व्हायला हवा. आदरणीय भाऊंना आलेली 1 रुपयाची अब्रू नुकसानीची नोटीस ही प्रचंड गाजली, पण भाऊ म्हणतात नोटीस पाठवणारीला माझा आलेला राग मी समजू शकतो, तिला नोटीस पाठवायचा हक्कही आहे, पण त्याचा गवगवा करणं, ट्विट करणं चुकलं, साप गंडलं. त्यामुळे भाजपच्या सोशल मीडिया प्रभारींचं सोशल मीडियातल्या कंटेंट कलेक्शनचं नॉलेज उघडं पडलं. त्या बाई तोंडघशी पडल्या. एवढ्या प्रचंड ट्रोल झाल्या आहेत, आजही होत आहेत. हा सिलसिला कधी थांबेल देवास ठाऊक. देवास म्हणजे परमेश्वराला ठाऊक. तुम्हाला वाटेल देवा म्हणजे तर मित्रो, या गवगव्यानं अनेक चांगल्या गोष्टी जगासमोर आलेल्या आहेत, त्यावर मी बोलणारच आहे. झालंय काय, यातून भाऊ पुन्हा झळाळून उठलेत. shweta शालिनींना महाराष्ट्र ओळखू लागलाय, पण मी उदय निरगुडकरांसारख्या असंख्य संघ स्वयंसेवकांबद्दल बोलतोय ज्यांना जाणीवपूर्वक अडगळीत टाकलं गेलंय किंवा टाकलं जातंय, अनुलेखांना मारलं जातंय. आता या क्षणी निरगुडकर सर परदेशात आहेत, नाहीतर त्यांची या विषयावर एक प्रदीर्घ मुलाखत मला घ्यायची होती. कारण एवढा बुद्धिमान आणि कर्तृत्व असलेला विचारवंत जर भाजपला नुसता वापरून फेकून द्यायचा असेल तर बरं झालं. त्या नोटिसीचे आभार मानायला हवेत. भाऊंच्या कार्याचा गवगवा परत झाला, त्यामुळे काही हिंदुत्व कार्यकर्ते त्यामुळे पुन्हा जोमानं कामाला लागले. ही नोटीस जर मागच्या दारानं पाठवली असती तर भाऊ काय त्यावर व्यक्त झाले नसते आणि जसे निरगुडकर अज्ञातवासात ढकलले गेले तसे भाऊही विस्मरणात गेले असते. त्या ऋषितुल्य माणसानं प्रकृतीची हेळसांड करून जे काही दौरे केले ते लोक विसरले असते. जसा उदय निरगुडकरांचा प्रवास विसरून गेलेत हजारो किलोमीटरचा. लोकसभेतला पराभव हा निव्वळ मतदारांनी नाकारल्याचा किंवा विरोधकांच्या मतदानाला आलेली सूज असा समजून चालणार नाही. तर या छोट्या छोट्या गोष्टींकडे झालेलं अक्षम्य दुर्लक्ष देखील आहे. तुमच्या पोतडीतला दारुगोळा किती लांब पल्ल्याचा आहे, किती भेदक आहे, किती संहारक आहे याची जाणीव असून देखील तो न वापरता, मी कुणाबद्दल बोलतो तुमच्या लक्षात येत असेल, हा असा जो दारुगोळा पडला होता ना, तो कुठेतरी प्रवासात वापरला आहे लोकांनी. तो न वापरता शत्रूसमोर हे असले श्वेतश्याम आपटीबार फोडणं याला शहाणपणा म्हणत नाही, पण तरीही हा शहाणपणा केला गेलाय. किमान विधानसभेला तरी यात सुधारणा करा एवढंच सांगतो आणि थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.